नमस्कार, मी राहुल पहुरकर, मॅक्स महाराष्ट्राच्या या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण एकंदरीतच शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आणि आमदार जयंत पाटील यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. जयंत पाटील आज आपल्या मॅक्स महाराष्ट्राच्या या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, एकंदरीतच शेतकरी कामगार पक्षाची जी भूमिका आहे ती काल, आज, उद्या नेमकी काय आहे, नेमकी थोडक्यात सांगा.
शेतकरी कामगार पक्षाची भूमिका ही ठाम असते. या ठिकाणी या निवडणुकीच्या काळात आणि पुढेसुद्धा या राज्यातल्या पुरोगामी विचार, आंबेडकर, शाहू फुले यांचा विचार घेऊनच शेका पक्षाची स्थापना झाली. तो विचार कायम राहिला पाहिजे आणि तो विचार या ठिकाणी बंद करण्याचं, तो विचार थोपवण्याची कामगिरी करणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्यांना थोपण्याचं काम पुढे करण्याच्या जे जे पक्ष जे आघाडी भूमिका ठामपणे घेईल त्यांच्याबरोबर आम्ही राहणार, हा निर्णय ठामपणे घेतलेला आहे.
नेमकी आता या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकी आपली जी भूमिका, तुम्ही महाआघाडीमध्ये आहात तर
महाआघाडी संघर्ष यात्रेच्या निमित्तानं सर्व विरोधी पक्षांची ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सर्व विरोधी पक्ष एकत्र करण्यामध्ये जे घटक होते त्याच्यामधला शेका पक्ष एक प्रमुख घटक होता आणि पक्षाच्या वतीने एक प्रमुख भूमिका या संघर्ष यात्रेमध्ये आणि विशेषतः या महाआघाडीमध्ये आम्ही आजचा या ठिकाणी करतो आहोत. महाआघाडी करताना शेका पक्ष असा एकच पक्ष आहे की त्यांनी कुठली अट घातली नाही, कुठल्या जाग्यांसाठी आम्ही भांडलो नाही. आमचं ठाम मत आहे की या राज्यातली, या देशातली संविधान आणि या लोकशाही जगली पाहिजे, टिकली पाहिजे आणि ती वाढली पाहिजे. ही भूमिका घेणारे जे जे पक्ष येतील त्यांना महाआघाडीमध्ये घेतलं पाहिजे हे स्पष्टपणे आहे. आणि म्हणून महाआघाडीचं जे आज वेगळ्या तऱ्हेनं गठबंधन झालेलं आहे ते अधिक प्रभावी कसं करेल ही भूमिका शेका पक्ष या ठिकाणी करणार आहे. आणि जे जे पुरोगामी विचाराचे जे जे संघटना असतील, पक्ष असतील, त्यांना एकत्र करण्याची आणि ते जर थोडेफार वेगळे करत असतील तर त्यांना समजावून या गठबंधनामध्ये, या आघाडीमध्ये येण्याचा प्रयत्न शेका पक्ष या महाराष्ट्रात करतो आहे.
एकंदरीत तुम्ही सगळ्यांना घेऊन, पुरोगामी पक्ष असतील किंवा विचारधारेचे लोक असतील त्यांना घेऊन तुम्ही जाताय असं म्हटलंय. मात्र दुसरीकडे प्रकाश आंबेडकर हे सुद्धा त्यांची VBA Vanchit Bahujan आघाडीच्या माध्यमातून स्वतंत्र निवडणूक लढवत आहेत. कुठलीच चर्चा झालेली नाही. अशा मध्यस्थीमध्ये तुम्ही कुठेही दिसले नाही, तर तुम्ही ती मध्यस्थी करणार का त्यांच्यासाठी काही?
प्रकाश आंबेडकर कोणत्याही परिस्थितीत शेवटी महाआघाडीमध्ये येतील याची मला खात्री आहे. जी परिस्थिती आहे, आघाडी होण्याच्या आधी प्रकाश आंबेडकर आणि माझे सहकारी राजू कोरडे आम्ही त्यांच्याशी बोललो आणि त्यांना सांगितलं तुम्हाला लोकसभेमध्ये तुम्ही गेलं पाहिजे. विचित्र लढल्यानंतर जे आपण उमेदवार लढतो त्याच्या नगण्य मतं मिळतात. आत्ताच मी सगळे आकडेवारी घेऊन बसलो होतो आणि त्यामध्ये बघितलं असताना एकदम नगण्य म्हणजे हजारचा पण आकडा गाठत नाहीत अशा पद्धतीचे उमेदवार लढवले जातात आणि त्याच्यामुळे या प्रतिगामी शक्तींची आणि BJP सेनेच्या यासारख्या जे आज जनता विरोधी, शेतकरी विरोधी, छोटे व्यापारी विरोधी जे आज पक्ष आहेत त्यांना कारण नसताना फायदा होतो तो थांबवण्याचं काम करायला पाहिजे आहे. तुम्ही म्हणता ती खरी गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये आता ग्रामपंचायत निवडणूक होत्या, 15-20 दिवसामध्ये आमच्या जिथे प्रभाव आहे त्या ठिकाणी पक्षाच्या नावानेच आम्ही निवडणुका लढवतो म्हणून एक 7-8 मीटिंगला मी गैरहजर होतो. परंतु मला वाटतं की ज्या पद्धतीची भूमिका आज या देशाचे नेते शरद पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलेलं आहे, त्याच्यामध्ये मला वाटतं प्रकाश आंबेडकर निश्चितपणे येतील. आणि मला वाटतं की काही पक्ष जे आहेत ज्यांना खरोखर BJP आणि सेना नको आहे आणि विशेषतः मोदी नको आहेत, मोदींची जी हुकुमशाही वाटचालीकडे जी वाटचाल चालू आहे त्या दृष्टिकोनातून काही लोक आमच्या विचारासारखे आम्हाला काही नको परंतु हे गेले पाहिजे ही भूमिका घेणारे घेऊन काम करतायत. आणि मला वाटतं प्रकाश आंबेडकर शेवटी येतील. त्यांनी या जागामध्ये राजकारणात जास्त मागितल्या की कमी मिळतात या पद्धतीनं आहे, पण मला खात्री वाटते ते यावे येतील अशी मला आशा आहे.
तुम्ही येतील म्हणता, त्यांनी एकीकडे म्हटलं आहे की काँग्रेससाठी आमचे दारं उघडे आहेत, पण मात्र दुसरीकडे संपूर्ण लोकसभेमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये त्यांनी 22 जागा डिक्लेअर केलेल्या आहेत आणि असं असताना ते म्हणतात की तुम्ही आमचे दरवाजे उघडे आहेत, मग कसं काय समीकरण कसं काय जुळणार आहे? पहिले 12 म्हटलं होतं, मग आता 22 जागा त्यांनी डिक्लेअर केल्या आहेत.
राजकारणात मग आघाडी कशी होईल? मग 48 का नाही गेल्या मला वाटत नाही आहे. 22च जागा का 48 जागा डिक्लेअर करायच्या, तसं होत नसतं. राजकारणात, आघाडीच्या राजकारणामध्ये यामध्ये ही बार्गेनिंग चालूच असते. आज युतीमध्ये पण चालू आहे, त्याच्या बातम्या तुम्ही देत नाहीत. युतीमध्ये पण भांडणं चालू आहेत. उद्या ठाण्याची जागा आम्हाला पाहिजे, उद्या मावळची जागा बदलायला मागतात, त्याची चर्चा तुम्ही जास्त प्रमाणे करत नाहीत, आंबेडकरांचीच चर्चा करताय.
नाही, चर्चा यासाठी नाही करत भाई, याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट असं आहे की युतीची चालू आहे, पण त्यांनी कुठल्याही जागेंची घोषणा नाही केलेली आहे.
काय नाही,
आंबेडकरांनी जागेंची घोषणा केलेली आहे, म्हणजे प्रत्येक उमेदवारांचे 22 उमेदवारांची नावं त्यांनी प्रत्येक ठिकाणी सभा घेऊन घोषणा केलेली आहे. ते मागे येतील का मग अशा वेळेस?
राजकारणात आघाडी त्याच्या मागे यावंच लागेल. आंबेडकर काय परिपक्व राजकारणी आहेत की आत्ताच आज आले आणि काल आले असं नाही आहे. त्यांच्या घराण्याची परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये ते नक्कीच येतील आणि यावं लागेल. आमच्यासारखे जे पुरोगामी विचाराचे लोक आहेत ते त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. पण वरचे लोक दिल्लीचे आघाडीचे संपूर्ण गठबंधन त्यांच्याबरोबर बोलतात, आमचे कम्युनिस्टांचे नेते सीताराम येचुरींसारखे राष्ट्रीय पातळीवरचे नेते त्यांच्याबरोबर बोलतात आणि म्हणून त्याच्यामध्ये ती भूमिका दिल्लीच्या लेवलला सुरू आहे आणि मग आम्ही कशाला तिथे पडावं अशी भूमिका आहे. पण शेवटी आम्हाला या भूमिकेमध्ये करावं लागेल आणि घ्यावं लागेल.
शेकापची लोकसभेमधली भूमिका काय राहणार आहे? तुम्ही किती काही सीट्स काही मागितलेल्या आहेत का? तुम्ही जरी म्हटलं बिनशर्त पाठिंबा आहे, पण तुमचं असं काही किती काही जागा किंवा काही उभे करणार आहात का लोकसभेसाठी?
शेका पक्ष आज कुठली जागा लोकसभेची लढवणार नाही आहे. आम्ही या ठिकाणी 3 जागा लढू शकतो. गेल्या खेपेला आम्ही मावळची जागा लढवली, आम्ही 2 नंबरला होतो आणि रायगड जिल्ह्यात जिथे प्रभाव आहे तिथे आम्ही जवळजवळ 30-35 हजाराचा लीड आम्ही त्यावेळेला घेतला होता. रायगडमधला दुसरा मतदारसंघ आहे तो आम्हीच डिक्लेअर केला आहे. किंबहुना तटकरे यांची उमेदवारी मीच जाहीर केलेली आहे की या जे मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं ज्यांनी 30-35 वर्ष खासदारकी उपभोगली ते जिथे अकार्यक्षम आहेत, निवडणुकीपुरते लोकांकडे येतात, कुठलंही काम त्यांनी असं केलं नाही की डोळ्यात नजरेत भरणार एवढे. म्हणून जनतेमध्ये राहणारा, जनतेला रोज भेटणारा लोकसभेमध्ये प्रतिनिधी पाहिजे, ही भूमिका आणि रायगड जिल्ह्यातल्या मतदारांची आहे आणि आमची पण आहे. म्हणून सुनील तटकरे यांची आम्ही उमेदवारी शेका पक्षाने जाहीर केलेली आहे किंवा त्यांची उमेदवारी राष्ट्रवादीला आमचा पाठिंबा असेल, तटकरे उमेदवार असतील तरच आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, ही पण अट सुरुवातीला 2 वर्षापूर्वीच घातलेली आहे. आणि सगळी बोलणी आम्ही आधीच 2 वर्षापूर्वी केलेली आहे. आणि म्हणून शेका पक्षाची अशी कुठलीही भूमिका नाही. शेका पक्ष जागेसाठी, मंत्रिपदासाठी किंवा पदासाठी कधी हपापलेला नाही आहे की त्या ठिकाणी जे आम्हाला आमचं राजकारण आहे, जे आमचे विचार आहे आणि आमचे जे नैतिक जे आमचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जी भूमिका जे लोक घेतील त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. सेना BJP सोडून ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून आज जागेपेक्षा ह्यांना कसं घालवायची ही भूमिका प्रामुख्यानं आपल्याला बघायची, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
पण आता लगेच लोकसभा झाल्यानंतर पुन्हा एकदा विधानसभा निवडणुका लगेच जवळ येत आहेत, तर विधानसभेमध्ये नेमकं शेकापची नेमकी काय भूमिका राहणार आहे, किती सीट्स काय वगैरे?
आज काय विधानसभेची निवडणूक जाहीर झाली नाही, पण आम्ही आमचा जो प्रभाव आहे, ज्या ठिकाणी आमची ताकद आहे तिथे आमच्या जागेची मागणी आम्ही केलेली आहे. पण आम्ही अट कुठली घातलेली नाही आहे. पण चांगलं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये आताच्यापेक्षा जास्त शेका पक्ष करेल असं मला वाटतं. या ठिकाणी गेल्या खेपेला प्रामुख्यानं या राज्यामध्ये मोदी लाट असताना, काँग्रेस राष्ट्रवादी वेगळी लढली असताना 84 जागा दोन्ही पक्षाच्या आल्या आणि आमच्यासारख्या छोट्या पक्षांच्या 12 जागा 13 जागा आल्या. समाजवादी पक्ष आहे, कम्युनिस्ट आहे, शेका पक्ष आहे, बहुजन आघाडी आहे, अशा या सगळ्या छोटे छोटे पक्ष आहेत, त्यांच्या पण जवळजवळ 12-13 जागा आल्या. मोदी लाटेमध्ये इथे 95-96 जागा आल्या. आता हे सर्व एकत्र आल्यानंतर 40च जागा पाहिजे, बाकी गणित काय करणार, किती आकडेवारी आहे. तर आम्ही पण आता जवळजवळ 50 वर्ष 55 वर्ष राजकारण म्हणजे 50 वर्षापूर्वीपासून मी निवडणुकीचं राजकारण करतो आहे, तर मला वाटत नाही की ह्याच्यामध्ये महाराष्ट्रात कुठेही प्रभाव दिसेल. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा पण तुम्हाला वाढलेल्या दिसतील आणि एकतर्फी या ठिकाणी कितीही बोललं, शहरीकरण झालं आहे, नागरीकरण झालं आहे, याचा थोडा तोटा होतो आहे, पण ग्रामीण भागातली जी आकडेवारी आज येते आहे ती प्रचंड प्रमाणात आघाडीबरोबर आज दिसते आहे. आणि या ठिकाणी जी प्रभावी प्रामुख्यानं नागरीकरणामध्ये शहरी भागामध्ये जी आकडेवारी दिसते याचं प्रमाण जशा निवडणुका जवळ येतील तेव्हा लोक त्यांना दाखवणार आहेत की जी खोटी आश्वासनं दिली, खोटी या ठिकाणी योजना जाहीर केल्या, लोकांना केवळ जाहिरातबाजी करून आणि तुमच्यासारख्या मीडियाला हाताशी धरून त्यांनी ज्या पद्धतीचा प्रभाव त्यावेळेला मतदारांवर टाकला तो आता टाकणार नाही, लोक फसणार नाहीत आणि यावेळेचं चित्र वेगळं असेल.
नाही, पण एकीकडे जर बघितलं तर रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये आताही बघितलं तर बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की विरोधी पक्ष कुठेतरी कमकुवत आहे. हाऊसमध्ये सुद्धा आपण ज्या प्रखरतेने प्रश्न मांडता तशा पद्धतीने विरोधी पक्षातले इतर काँग्रेस, राष्ट्रवादी ते पाहिजे तशी त्यांची कारकीर्द अशी व्यवस्थित राहिली नाही. त्यामुळे तुम्हाला असं वाटत नाही का की लोक नाराज आहेत? ती जी स्पेस होती ती शिवसेनेने कुठेतरी भरून काढली होती आणि आता शिवसेना पुन्हा त्यांच्यासोबत गेली, मात्र त्याच्याचा फटका कुठेतरी तुम्हाला बसेल. तुम्ही जरी म्हणत असले की आमच्या इतक्या सीट्स आहेत.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही चुकीचं घेताय. काँग्रेस राष्ट्रवादी हे सत्तेच्या बाहेर 2 टर्मलाच राहिले, 2 टर्मलाच राहिले. त्यांना विरोधी पक्षाची भूमिका कधी आयुष्यात त्यांनी बजावलीच नाही आणि विरोधी पक्षाचं काम करायला हे वेगळं आहे. मला वाटतं की धनंजय मुंडेसारखे आहेत किंवा तटकरेंनी पण आज आमच्याबरोबर काम केलं, प्रभावीपणे काम करतात. विखे पाटील पण विधिमंडळात प्रभावी काम करतात. त्याची जी अपेक्षा आहे की ज्याप्रमाणे आम्ही जेव्हा विरोधी पक्षात होतो किंवा विरोधी पक्षनेते आमच्या सर्व डाव्यांचे होते, त्यांचा प्रभाव एक वेगळी बोलण्याची अपेक्षा त्या नजरेने विरोधी पक्षाकडे आज तुम्ही बघताय, ते होणार नाही आहे. त्यावेळीचं वेगळं होतं. आणि दुसरी गोष्ट होतं, त्यावेळी विरोधी पक्षांची संख्या कमी होती आणि सभागृहामध्ये अर्धा वेळ विरोधी पक्षाला, अर्धा वेळ सत्ताधारींना, त्यामुळे विरोधी पक्षाला भरपूर वेळ मिळत होता आणि विरोधी पक्षाची संख्या कधी 30च्या वरती गेली नाही 77च्या पर्यंत, आणि त्यामुळे तो प्रभाव जास्त वाटायचा. आज विरोधी पक्षाबरोबर सत्ताधारी पक्ष पण बोलतात, भूमिका मांडतात. मला वाटतं सेनेने विरोधी पक्षाची भूमिका बदलली नाही, बजावली नाही, बदलली नाही, बजावली नाही. आणि आज त्यांनी जी भूमिका बदललेली आहे त्याचा त्यांना पश्चाताप करायचा वेळ येईल. जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
लोकांना एक वेळा फसू शकतो, दोन वेळा फसू शकतो, सर्व काळ फसू शकत नाही. मतदार महाराष्ट्रात शिवसेनेला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
पण महत्त्वाची गोष्ट मध्ये याच्यामध्ये की ज्या आघाडी सरकारच्या काळामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण जे होतं ते या सरकारच्या काळामध्ये ते प्रमाण दुपटीनं वाढलेलं आहे. असे बरेच प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये. मग शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, शेतकरी आत्महत्या असेल, हे लोकांपर्यंत घेऊन जात असताना तो विरोधी पक्ष कुठेतरी कमी पडतोय असं तुम्हाला वाटत नाही का सध्याच्या काळात?
हे बघा, विरोधी पक्ष अजिबात कमी पडला नाही आहे, ह्याच्यात सतत भांडलेला आहे, सतत फोरवर घेतलेला आहे. या मुख्यमंत्र्याच्या काळात कमीत कमी विधानसभा चालवण्याचं कामगिरी, एक ऐतिहासिक कामगिरी माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे की कमी वेळात 100 दिवस अभिप्रेत आहे. यशवंतराव चव्हाणांच्या काळात 100-110 दिवस अधिवेशन चाललेलं आहे आणि दिवसेंदिवस अधिवेशन कमी चालवण्याची जी आज झाली त्याचा निश्चांक आज या ठिकाणी या वेळच्या टर्ममध्ये झालेला आहे. आणि म्हणून 17 वेळा असे प्रश्न निर्माण करायचे की जेणेकरून हाऊस बंदच पडेल, त्याचं उत्तरच द्यायचं नाही आणि हाऊस चालू नये अशी भूमिका घेतली गेलेली. आणि म्हणून मला वाटतं तशी काही परिस्थिती आज नाही आहे. महाराष्ट्राचं चित्र बदललेलं आहे आणि सेना आणि BJPने ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जी जी वक्तव्य केली आहेत तीच आम्ही जनतेपुढे मांडली तर लोक त्यांना दारामध्ये उभं करणार नाही आहेत.
नाही, पण यातलं प्रमुख कारण महाराष्ट्रामधले की जी सहकार चळवळ होती, एकीकडे शेतकरी आत्महत्या वाढत आहेत आणि दुसरीकडे तुमची रायगड जिल्हा जी बँक आहे, सहकारी बँक आहे, तुम्ही त्याचे अध्यक्ष आहात, तुम्हाला सरकार मध्यंतरी पुरस्कारसुद्धा मिळाला. सहकार क्षेत्र एकीकडे मोडकळीस पडत आहे आणि दुसरीकडे मात्र तुम्ही आजही ते सहकार क्षेत्र टिकून आहात. हे नेमकं गणित कसं काय जमलं तुम्हाला?
आणि आमच्याकडे जे केलेलं आहे, नेटवर्क आहे, गडबाजी नाही आहे, त्याचा एक क्रम. आणि एका पक्षाचे विचाराने वैचारिक चळवळीतले कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी ठेवले, एक नेटवर्क उभं करू शकलो. मला वाटतं तसं नेटवर्क आहे, पण जो सातत्यानं दुष्काळ आला आणि त्याच्यामुळे कर्जमाफीमुळे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज शेतकऱ्यांची कर्ज वसुली होत नाही आणि लोकांना वाटतं पुन्हा माफी होईल आणि त्यामुळे याही सहकार चळवळ मोडीत काढण्याची धोरणं संपूर्ण या सरकारने राबवली की या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीच्या सहकारी संस्था उभं करण्याचं काम आज मागच्या सरकारने केलेलं आहे. अगदी काँग्रेसने केलं. आम्ही अँटी काँग्रेस होतो, आम्ही काँग्रेसच्या विरोधात आमचं राजकारण चाललं. पण ज्या वेळेला हे धोरणं बदलत आहेत, लोकशाही घोट्यात येते आणि शेतकऱ्यांच्या विरोधातली धोरणं जाणून बुजून घेतली जातात. शेतकरी आमचा मतदार नाही आहे असं जाहीररित्या राज्यकर्ते बोलायला लागले, ते आम्हाला मतच देणार नाहीत, मग त्यांच्यासाठी धोरणं का घ्यायची असे राज्यकर्ते बोलले.
तर मग त्या पद्धतीची त्या आम्ही कोणाकडनं अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली, तर राजा हा सर्वांमुख असला पाहिजे, सर्वांना बरोबर घेऊन असला पाहिजे आणि सर्वांचे प्रश्न सोडवणाऱ्या आणि सर्वांचे प्रश्न ऐकून त्याच्यावर विचार करणारा राजा पाहिजे. आणि ती भूमिका खरी ऐतिहासिक काळापासून चालली आहे आणि या भूमीमध्ये असं चाललेलं चालत नाही, ही खरी भूमिका आहे. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, आता निवडणुकीचा काळ सुरू झालेला आहे, तुम्ही पुन्हा येणारच आमच्याकडे, आम्ही पण बोलणार, तेव्हा हे सगळं विस्तृतपणे आम्ही मांडणार आहोत, खरी वस्तुस्थिती मांडणार आहोत. आणि मला वाटतं गेल्या खेपेला विरोधी पक्ष का होता, मग सेना आणि BJP ज्या वेळेला विरोधी पक्ष म्हणून होती आणि मग उद्धवराव पाटील, DB Patil, Krishnarao Dhulap यांच्याबरोबर तुलना केली तर त्यांचं काम कमी होत आहे. तुम्ही बघा, तुमच्या सिनियर, तुमच्या निखिल वागळे यांना विचारा, त्यांनी बघितलेलं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर प्रेस गॅलरीत मी पण बसायचो. त्याच्यामध्ये त्यावेळचे जे विरोधी पक्ष नेते होते आणि त्याच्यानंतर झालेले सेना BJPचे विरोधी पक्ष यांच्यामध्ये फरक पडेल. ते करत नव्हते, बोलत नव्हते. पण मी काय म्हणतो, याच्यावर आज चर्चा करण्याची वेळ नाही आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही काही मतं मागायला लोकांसमोर जाणार नाही आहोत. यांचं अकार्यक्षमता, यांची संपूर्ण शेतकऱ्यांच्या विरुद्ध, कामगारांच्या विरुद्धातली धोरणं, आर्थिक धोरणं आणि केवळ कुठली तरी स्मारकं बांधायची आणि त्यासाठी करोडो रुपयांची तरतूद करायची, प्रत्यक्ष माती पण टाकायची नाही, दगड पण टाकायची आणि दगड वीट पण उभी करायची नाही, ही जी भूमिका प्रामुख्यानं या सरकारची आहे, ह्याच्यासमोर तुम्हाला सरकारला जनतेसमोर मतदारासमोर तोंड द्यावं लागेल. आणि मी निश्चितपणे सांगतो की या जगामध्ये एकच असा देश आणि इथला मतदार आहे तो सत्ता परिवर्तन करू शकतो. आणि प्रामुख्यानं शेका पक्षाची भूमिका आता पुढे राहणार आहे आणि मला वाटतं आघाडीची पण राहिली पाहिजे की आम्ही जनतेला आश्वासन आता दिलं पाहिजे की मतदान करण्याची जी यंत्रणा आहे ती पूर्वीसारखी पुन्हा सुरू झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही आघाडीमध्ये मांडणार आहोत की जी आज मतदान जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होत आहे ते बदलण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, तरच खऱ्या अर्थाने लोकशाही जगेल. कारण रिमोट कंट्रोलवर जी चालू आहे की टीव्हीचा रिमोट तुम्ही इथून VT स्टेशनला असाल या कार्यालयापासून तरी TV चालू शकतो, मग त्याच्यामध्ये तुम्हाला तिथल्या तिथे नाही तर मतदान केंद्रावर कुठेही बसून, दिल्लीमध्ये बसून पण एवढं तंत्रज्ञान जर विकसित झालेलं आहे, तुमचं पण इलेक्ट्रॉनिक पुढे होतं का? पूर्वी फोनवर बोलायचं ते ट्रंक कॉल लावायला लागायचे, डिमांड कॉल करायला लागायचे, ते विकसित झालेलं हे संपूर्ण तंत्रज्ञान याचा जसा फायदा आहे तसा गैरफायदा होण्याची जी आता पाळी आली करतायत ते थोपवण्याचं काम पण आपल्याला जनतेला द्यावं लागेल की पारदर्शक आणि स्वच्छतेने आज मतदान झालेलं लोकांना कळलं पाहिजे, ही भूमिका पण आम्ही मांडणार आहोत.
पण याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की सहकार चळवळी पूर्ण पुन्हा आहे तुम्ही त्याच्याकडे की चळवळीमध्ये आपण रायगड जिल्हा बँकेला उत्कृष्ट चालवलेलं आहे, सहकारी बँकेला, दुसरीकडे राज्यातल्या बँका बंद पडत आहेत. तुम्हाला काय वाटतं याचा दोष कुणाचा आहे, सरकारचा आहे की ते चालवणाऱ्या?
नाही, सरकारच्या धोरणावर आहे. मी तुम्हाला सांगतो असं नाही आहे. पुणा बँक चांगली आहे, ठाणा बँक चांगली आहे, रत्नागिरी बँक चांगली आहे, कोल्हापूर बँक पण चांगली आहे कर्जमाफीमध्ये आज पण आहे, लातूर बँक चांगली आहे. असं कोणी सांगितलं तुम्हाला सातारा बँक एक नंबर आहे असं नाही आहे की अशा नाही. उद्या गडचिरोली बँक चांगली आहे की अकोला बँक आमची डॉक्टर कोरपेची चांगली आहे, चांगली त्यांनी प्रशासन केलेलं आहे. कोणतरी एखादा वाईट आहे म्हणून केलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात सहकार चळवळ वाईट आहे असं बोलणं बरोबर आहे का? तर ते चुकीचं होईल असं मला वाटतं. ज्या ज्या धोरणं झाली, काही चुका झाल्या असतील, एकाने चूक केली म्हणून संपूर्ण चळवळ चुकीची नाही आहे. साखरेचे भाव चढले, ज्या ठिकाणी जे 48 कारखाने त्यावेळेला आता नीती आयोग आहे, पूर्वी आपलं हे आयोग होतं, जे नीती आयोगाच्या ऐवजी जे आयोग आर्थिक धोरणं जे ठरवायचं, प्लॅनिंग कमिशनर जे होतं, तर प्लॅनिंग कमिशनरच्या 48 आयत्या वेळेला बदलले म्हणून MSC बँकेला आणि जिल्हा बँकेला प्रॉब्लेम आले. साखरेचं धोरण जे आहे, साखर हे पहिल्यांदा प्रामुख्याने महाराष्ट्रातलं पीक आहे आणि त्याच्यामध्ये कापूस आणि साखर या दोघांनाही म्हणावं तसं सरकारने धोरणं राबवली गेली नाही, त्याचा परिणाम पण झाला. आधीच्या सरकारने पण तो केलेला आहे, पण पवार साहेबांनी त्याच्यात काहीतरी कृषी मंत्री झाल्यानंतर त्याच्यात धोरणामध्ये आमूलाग्र बदलून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं. परंतु नंतरचं आलेलं हे सरकार यांनी संपूर्ण या संपूर्ण यंत्रणेचा पट्टाबोळ केलेला आहे. आणि त्यांचं असंच म्हणणं आहे, खाजगीमध्ये ते सांगतात की ही यंत्रणा मोडीत निघाल्याशिवाय आम्ही ठामपणे इथे उभे राहू शकत नाही आहे, कारण ही यंत्रणाच मुख्य या विरोधी पक्षाचं मुख्य एक धोरणात्मक शेतकऱ्यांपुढे जाणारं साधन आहे आणि त्यामुळे ते मोडीत काढण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला परिणाम वाटतो. असं म्हणत नाही की 100% लोक बरोबर आहेत, काही लोकांनी चुका केल्यात, त्यांना शिक्षा पण झालेली आहे. मग मी तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारतो. रुपी बँक उद्या बुडाली, जनता पक्षाची रुपी बँक 10,000 कोटीवर गेलेली बँक बुडाली म्हणून सगळे अर्बन बँक खोटे आहेत का? याच्याकडे पण बघितलं गेलं पाहिजे. तुम्ही फोन करता त्याच्यामध्ये खरे प्रश्न कुठले आहेत, तिथली आर्थिक, तिथली भौगोलिक परिस्थिती काय, तिथल्या पाण्याची परिस्थिती काय, तिथलं झालेलं उत्पादन शेतीचं मार्केटमध्ये आणण्याचा लॉजिस्टिकचा खर्च किती आहे, त्याच्यासाठी उत्पादनावर काय प्रक्रिया, त्याच्यावर उत्पादन प्रक्रिया करणारे उद्योग तिथे कसे उभे राहतील, हे जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत हा फरक आहे. असं म्हणत नाही पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी पण याच्यावर म्हणावं तसं धोरणात्मक निर्णय घेतले नाही आहेत. आणि म्हणून या सगळ्या बाबतीत अनेक वेळा मी हाऊसमध्ये तुम्ही पण मला बघितले आहेत, आपण सतत बोलत आलेलो आहोत. पण सांप्रतच्या भूमिकेमध्ये या देशातला, या राज्यातला शेतकरी, या राज्यातला कामगार, या राज्यातला मध्यमवर्गीय, या राज्यातला छोटा व्यापारी जगला पाहिजे असेल, पुढे तो आर्थिकदृष्ट्या प्रबळ राहिला पाहिजे किंवा त्याला त्यातून नेस्ताबूत करण्याचे धोरण आज सांप्रतचे राज्यकर्ते करतायत, त्याला थोपवण्याचं काम उद्याची निवडणूक त्याच्या पद्धतीनं झाली पाहिजे आणि ती करण्याची आणि त्या टोकापर्यंत निवडणुकीची यंत्रणा उभी करण्याची भूमिका शेका पक्षाची आणि आमची राहील.
तुम्ही जे म्हटलं, एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही साखर कारखान्याबाबत पण उल्लेख केला, कापसाबाबत उल्लेख केला. तुम्ही सुद्धा नाशिकमध्ये एक खाजगी कारखाना विकत घेतला होता, तो आज चालतोय. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट, कापसाच्या बाबतीत जर तुम्ही म्हणत असाल, पवार साहेबांच्या कार्यकाळात सुद्धा कापसाला पाहिजे तसे भाव मिळाले नाही. कापूस पणन महासंघ असेल, CCI असेल, यांनी कुठल्याही प्रकारची खरेदी केली नाही. व्यापाऱ्यांनी त्याची प्रायव्हेट लूट करण्यात आलेली आहे आणि आजही ती लूट कायम आहे. तर ते तुम्हाला वाटत नाही का की त्यावेळेस पण ती स्थिती होती आणि आजही ती स्थिती आहे? स्थिती शेतकऱ्यांची सुधारलेली नाही आहे.
त्यावेळी मार्केटिंग शासकीय यंत्रणेच्या मार्फत, नाफेडच्या मार्फत, मार्केटिंग फेडरेशनमधून कापूस पणन मंडळामार्फत खरेदी होत होती. आज ती अजिबात होत नाही आहे. हा फरक आहे. आज जे शेतीमालाचा जो आहे, मी मार्केटिंग फेडरेशनवर 25 वर्ष काम केलं आहे, मी राज्य बँकेवर जवळजवळ 35-30 वर्ष काम केलेलं आहे. आणि म्हणून तेव्हाची धोरणं आणि त्यावेळची वापराचे काम, आज भाऊसाहेब थोरात होते, यशवंतराव गराट होते नगरचे, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागातल्या प्रश्नासाठी भाऊसाहेब थोरात शेवटच्या अगदी हे झाले असताना सुद्धाही बाळासाहेब थोरातांचे वडील यांनी बघितलं सभागृह असं थरथर कापायचे, आम्ही आमच्या अंगावर शारे यायचे. शेतकऱ्यांसाठी एक वेगळं प्रतिनिधित्व करणारे नेते म्हणून आम्ही त्यांच्याकडे आज बघतो आहोत. अशा लोकांनी ज्या महाराष्ट्र खरा उभा केलेला आहे आणि केवळ चार दोन लोकांनी जर चुका केल्या असतील तर संपूर्ण सहकार चळवळ चुकीची आहे बोलणं साफ होईल.
नाही, पण अजूनही नाफेडने खरेदी अजून सुरू नाही केलेली. आजही बघा तुम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकडे ते होत नाही ना.
तेच सांगतो ना, गेल्या वेळेला पवारसाहेब ज्या वेळेला होते कृषी मंत्री त्यावेळेला ही खरेदी सुरू होती. यांना ही खरेदी करायची नाही, कारण हे सरकारचं धोरण जे आहे ते भांडवलदारांना पूरक असं धोरण आहे, भांडवलदारांना फायदा होणारं धोरण आहे की शेतकऱ्यांचा माल भांडवलदाराकडे जाण्यापर्यंत ते थांबतात आणि मागावून खरेदी करण्याची 3 महिने धोरणं करतात. तुम्ही पण ग्रामीण भागातले असाल असं मला वाटतं. आणि मागावून तोच माल परत आपल्या नाफेडकडे किंवा मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर आणण्याची कामगिरी या ठिकाणी घेतली जाते. आणि म्हणून हाऊसमध्ये आम्ही शेका पक्षाने मागणी केली की जो शेतकऱ्यांचा सातबारा घेऊन येईल त्यालाच तुम्ही मार्केटिंग फेडरेशनच्या खरेदी केंद्रावर खरेदी करी लावा. 50% त्याच्यावर खरेदी थांबलेली आहे. मी आता वेळ नाही आहे, पुन्हा मला बोलवा, निश्चितपणे आपण याच्यावर बोलू.
धन्यवाद. हे होते भाई जयंत पाटील, ज्यांनी शेतकरी असतील, भूमिपुत्र असतील यांचे प्रश्न आणि मॅक्स महाराष्ट्रावर त्यांनी चर्चा केली. आपण आमचं Max Maharashtra पाहत राहा. धन्यवाद.